एखादी भाषा शिकण्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट काय असेल तर ती म्हणजे त्यातले खूप सारे शब्द एखाद्या भाषेतले खूप शब्द जास्तीत जास्त शब्द जर आपल्याला माहीत असतील तर अर्थातच ती भाषा शिकणं इंटरेस्टिंग होतं आणि ती भाषा बोलणं खूप सोपं होतं ओके तर आज आपण इंग्लिशमधलेच तीस असे शब्द बघणार आहोत की ज्याने तुमच्या शब्दसंपत्तीत तर भर पडणारच आहे तर तेच तीस शब्द त्याचे इंग्लिशमधलेच अर्थ आणि त्याची इंग्लिशमधली वाक्य असं सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब या तिन्ही गोष्टी करायला विसरू नका त्याच्याशिवाय या आधीसुद्धा वोकॅबलरी या विषयावरती एक व्हिडिओ अपलोड केलेला होता त्याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे देते तर तोसुद्धा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला काही नवीन शब्द माहीत असतील किंवा यातलेच तुमचे काही ओळखीचे शब्द असतील ते तुम्हाला माहिती असतील किंवा आणखीन काही तुम्हाला वेगळ्या विषयावरती जर व्हिडिओ हवा असेल इंग्लिश शिकण्यासाठी तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ पटकन सुरू करूया अचीव अकम्प्लिश एखादी गोष्ट खूप मेहनतीने जेव्हा आपण मिळवतो म्हणजे कॉम्पिटिशनमध्ये एखादा रँक असेल किंवा ती कॉम्पिटिशन जिंक जिंकणं असेल परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळवणं असतील बिझनेसमध्ये सक्सेस होणं असेल तर ह्या सगळ्या कॉन्टॅक्टमध्ये अचीव अच्यु, अचीवमेंट किंवा अकम्प्लिश हे दोन शब्द वापरता येतात द टीम अचीवड सक्सेस आफ्टर मेनी मंथ्स ऑफ प्रिपरेशन अडॅप्ट वी मस्ट अडॅप्ट टू द न्यू सिच्युएशन क्विकली एखादी नवीन परिस्थिती उद्भवली परिस्थिती आली तर त्याला आपण लगेच ॲडजस्ट झालं पाहिजे ॲम्बिशियस डिटरमाइंड ही इज ॲम्बिशियस टू बिकम अ डॉक्टर म्हणजे महत्त्वाकांक्षा किंवा एखादी व्यक्ती असेल तर ती खूप महत्त्वाकांक्षी आहे असं आपण म्हणू शकतो कॉन्फिडेंट सेल्फ अश्युअर शी इज व्हेरी कॉन्फिडेंट अबाउट हर प्रेझेंटेशन क्रिएटिव्ह इनोव्हेटिव्ह ज्यांना खूप वेगवेगळे आयडिया सुचत असतात मग ते आर्ट क्राफ्टमध्ये असू दे फॅशन डिझायनिंगसारखं फील्ड असू दे इंटिरियर डिझायनिंगसारखं फील्ड असू दे या अशा प्रकारची कामं जी करणारे ज्या करणाऱ्या ज्या व्यक्ती असतात त्या नेहमीच क्रिएटिव्ह आणि इमॅजिनेटिव्ह असतात द डिझायनर गेव अस अ क्रिएटिव्ह आयडिया डिसाईड चूज शी कुडंट डिसाईड विच ड्रेस टू वेअर फॉर द पार्टी डेलिशियस टेस्टी किंवा यमी द फूड वॉज रिअली डेलिशियस डिपेंड रिलायन We can always depend on our friends for any support. Discover Find Kiva Explore Columbus discovered America. Interesting Engaging The story was really very interesting. Lazy Inactive Don't be lazy when you are studying. Motivate Inspiring Good teachers motivate their students. Polite manjes respectful. Always be polite when talking to others. Proud manjes satisfied kiva glad. That was a proud moment for me. Quiet manjes silent kiva calm. The library was very quiet. Safe manjes secure. Ch children always feel secure with their parents. Surprised. म्हणजेच अमेज आय वॉज सरप्राईज बाय द गिफ्ट वंडरफुल वी हॅड अ वंडरफुल हॉलिडे तर हे होते सगळे आपले आजचे तीस शब्द त्याची वाक्य आणि तीस शब्दांचे अर्थ म्हणजे टोटल साठ शब्द आज, आज आपल्याला माहिती झालेले आहेत तर हे व्हिडिओ तुम्ही पुन्हा पुन्हा हा व्हिडिओ बघू शकता आपली वोकॅबलरी आणखीन पॉलिश करू शकता आणि ही जी वाक्य मी दिलेली आहेत त्याच्या व्यतिरिक्त आणखीन तुम्ही वाक्य स्वतःची स्वतः बनवून इंग्लिश अधिकाधिक चांगलं बोलू शकता आणि स्वतःला कॉन्फिडेंट बनवू शकता पुढच्या वेळेला नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटूयात बाय बाय